दिल्लीमध्ये गोपाळ नावाचा एक तरुण राहत होता. तो आपल्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. गोपाळने त्याचे शिक्षण पूर्ण केले होते. त्याच्या वडिलांकडे भरपूर संपत्ती होती, तसंच त्याच्याकडे एक यशस्वी व्यवसायही होता. त्यातून त्याची चांगली कमाई होत होती. त्याचे वडील नेहमीच त्याला व्यवसाय सांभाळण्यास सांगत असत. पण गोपाळ म्हणायचा, बाबा, व्यवसाय तर मी सांभाळेलच, पण त्याआधी मला शेवटचं एकदा फिरायला जायचं आहे. खरं तर गोपाळला भटकंती करणं त्याची आवड होती. वेगवेगळ्या ठिकाणी फिरणे, नवीन ठिकाण शोधणे, निसर्गाचा आनंद घेणे त्याला खूप प्रिय होतं. त्याच्या या इच्छेनं आई-वडिलांनी मान ठेवत त्याला फिरायला जाण्याची परवानगी दिली. जा बेटा, मजेत फिरून ये, काही चिंता करू नकोस, असं त्यांनी प्रेमाने सांगितलं. गोपाळने थोडंसं सामान घेतलं आणि साध्या पद्धतीने आपल्या प्रवासासाठी एक बॅग भरली. तो सहजतेने फिरायला जाऊ इच्छित होता. कुठल्याही बंधनाशिवाय मनाला वाटेल तिथे जाण्यासाठी गाडीने प्रवास करणं त्याला आवडत होतं. कारण काही ठिकाणी गाड्या जाऊ शकत नव्हत्या आणि अशा जागा त्याला स्वतःच्या पायांनी अनुभवायच्या होत्या. त्यामुळे गोपाल आपल्या बॅगेसह हिमाचलच्या दिशेने निघाला. हिमाचलमध्ये गेल्यावर गोपाळला कळतं की पालमपूर खूपच सुंदर जागा आहे. तेथे तो यापूर्वी कधीच गेलेला नव्हता. त्यामुळे तो पालमपूर फिरायला जायचं ठरवतो. तेथे पोहोचल्यावर तो डोंगर पाहतो, चहाची हिरवीगार बाग पाहतो, जुने किल्ले पाहतो आणि तिथल्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतो. फिरतो फिरत राहतो. अशाच पद्धतीने भटकंतीदरम्यान संध्याकाळ होते आणि नंतर संध्याकाळी अधिक गडद होते. गोपाळ विचार करतो की आता परत जावं, एखाद्या हॉटेलमध्ये राहावं आणि सकाळी पुढच्या प्रवासाला निघावं. पण जसे तो खाली उतरू लागतो तितक्यात अचानक जोरदार पाऊस सुरू होतो. अंधारामुळे त्याला मुसळधार पावसामुळे त्याला वाट दिसेनाशी होते. उजेड कमी असल्यामुळे तो चुकीच्या दिशेने जाऊ लागतो आणि हळूहळू पूर्णपणे भटकतो. भटकता भटकता तो एका घराजवळ पोहोचतो. ते घर एकटं, उजाड आणि फारच मोडकळीस आलेलं होतं. असं वाटत होतं की बऱ्याच वर्षापासून त्याची दुरुस्तीही झालेली नाही. घर पाहून असं वाटत होतं की लवकरच ते कोसळेल. गोपाळ इकडे तिकडे पाहतो, पण आजूबाजूला अजिबात वस्ती दिसत नाही. आता त्याच्याकडे पर्याय नसतो, कारण पावसापासून बचाव करायचा असतो. तो त्या घरामध्ये दरवाजा उघडतो. काही क्षणात अंदाजे एकोणतीस वर्षाची एक स्त्री दरवाजा उघडते आणि विचारते, होय, कोण आहात तुम्ही आणि काय काम आहे? हे ऐकून गोपाळ तिला सांगतो की, मी इथे फिरायला आलो होतो, पण अचानक पाऊस आणि अंधारामुळे रस्ता चुकलोय. मला अजिबात माहिती नाही की ही जागा कोणती आहे. पाऊसही खूप जोरात आहे. तुमची काही हरकत नसेल तर मला थोड्या वेळासाठी तुमच्या घरात थांबू द्याल का? हे ऐकून ती स्त्री काही क्षण विचार करते आणि नंतर त्याला घरात येण्यास सांगते. गोपाळ आत जातो. ती त्याच्यासाठी चूल पेटवते आणि म्हणते, तुम्ही पूर्णपणे भिजला आहात. या आगीजवळ बसा आणि स्वतःला ऊब मिळवून द्या. थोडा वेळ आराम करा. गोपाळ आगीजवळ बसतो आणि हात तापवत घराच्या आतल्या परिस्थितीचा अंदाज घेतो. जसं बाहेरून हे घर मोडकळीस आलेलं होतं, तसंच ते आतूनही अत्यंत जीर्ण अवस्थेत होतं. त्या घरात ती स्त्री एकटीच राहत होती. ती अतिशय सुंदर होती आणि गोपाळ विचार करू लागतो, ही स्त्री येथे एकटीच का राहत आहे? एवढ्या निर्जन ठिकाणी हिला भीती वाटत नाही का? तो काही विचारून तिच्याशी बोलणार तेवढ्यात ती स्वतःच त्याला विचारते, तुम्हाला चहा हवाय का? मी करून आणते. पाऊस पडत होता, थंडी वाढली होती आणि गोपाळ पूर्ण भिजलेला होता. त्यामुळे त्याने चहासाठी लगेचच होकार दिला. काही वेळाने ती स्त्री गरम गरम चहा घेऊन आली आणि त्याला कप देऊन स्वतःही त्याच्या शेजारी बसून चहा पिऊ लागली. चहा पित असताना गोपाळला जाणवत होतं की त्या घरात त्या स्त्रीव्यतिरिक्त कोणीही नाही. तो अधिक विचार करू लागतो, कदाचित ती स्त्री येथे एक राहते. गोपाळ राहवलं जात नाही आणि तो सरळ तिला विचारतो, तुम्ही या घरात एकट्याच राहतात का? हे ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती काहीही न बोलता उठते आणि तेथून निघून जाते. हे पाहून गोपाळला वाटतं की त्याने कदाचित काही चुकीचं बोललं आहे, विचारलं आहे. तो तिला माफ करायला सांगतो. तेव्हा ती थोड्या सावरते आणि म्हणते, असं काही नाही, तुम्ही माफी मागण्याची गरज नाही. जर कोणीही तुमच्या जागी असतं तर त्याने हा प्रश्न नक्कीच विचारला असता. मग ती पुढे सांगते की, मी विधवा आहे. माझ्या पतीचं काही वर्षापूर्वी निधन झालं. आमच्याकडे हे एकच घर आहे आणि इथे मी एकटीच राहते. पती नसल्यामुळे आता मी एका प्राथमिक शाळेत लहान मुलांना शिकवते आणि त्यावर माझा उदरनिर्वाह चालतो. अशाच प्रकारे माझं जीवन चालू आहे. हे ऐकून गोपाळला तिच्या परिस्थितीबद्दल वाईट वाटतं. ती दिसायला खूप सुंदर होती, पण तिचं वागणंही खूप सुसंस्कृत आणि आपुलकीचं होतं. तिने त्याला घरात आदराने प्रवेश दिला, त्याला चहा दिला. हे सर्व गोष्टी त्याच्या मनाला भावल्या होत्या.
त्याला तिच्याबद्दल अजून जाणून घ्याय घ्यावंसं वाटत होतं. गोपाल ती महिलेशी बोलू लागतो आणि म्हणतो, कृपया गैरसमज करून घेऊ नका, पण मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. जरी तुमच्या पतीचे निधन झालं असलं तरी तुमचे आई-वडील असतीलच ना? ते कधीच तुमच्याकडे येत नाहीत का? असं कोणतं विशेष कारण आहे ज्यामुळे तुम्ही या घरात एकट्या राहत आहात? हे ऐकून ती महिला गोपाळला बसायला सांगते आणि आपल्या आयुष्याची कहाणी सांगू लागते. गोपाळ समोर बसलेला असतो आणि ती त्याच्या शेजारी येऊन बसते. ती स्वतःच आपलं नाव सांगते. माझं नाव आहे. ती पुढे सांगते की मी अशी नव्हते पूर्वी. आमचं आयुष्य अगदी आनंदात चाललं होतं. माझं माझ्या पतीवर खूप प्रेम होतं आणि आमची लव्ह मॅरेज झाली होती. आम्ही दोघांनी मिळून काही पैसे कमावले आणि त्याच पैशातून हे घर विकत घेतलं होतं, ज्या घरात तुम्ही सध्या बसलेले आहात. आम्ही येथे खूप आनंदाने राहत होतो, पण एका अपघातात माझ्या पतीचं निधन झालं. आमच्या लग्नाच्या फक्त चार वर्षांनीच त्यांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटी पडले. मी माझ्या पतीसोबत एक खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होते आणि आजही त्याच शाळेत लहान मुलांना शिकवते. त्यावर माझा उदरनिर्वाह चालतो. माझे आई-वडील आमच्या लव्ह मॅरेजला पूर्णतः विरोध होते. त्यामुळे त्यांनी माझ्याशी नातं तोडलं. आजपर्यंत ते एकदाही माझ्या संपर्कात आले नाहीत. त्यामुळे मी या घरात पूर्णपणे एकटीच राहते आणि आयुष्य काढते. हे सांगताना रितिकाच्या डोळ्यातून अश्रू तरळतात. काही क्षणातच ती जोरजोराने रडू लागते. रितिका रडताना पाहून गोपाळ तिथून उठतो आणि तिला समजावण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की, कृपया रडू नका. जर तुम्ही माझ्यामुळे रडत असाल तर मी हे सहन करू शकत नाही. हे ऐकून रितिका स्वतःला सावरते आणि म्हणते की, नाही नाही, यात तुमची काही चूक नाही. तुम्हाला लाजिरवाणं वाटण्याची काही गरज नाही. हे माझं दुःख आहे. जेव्हा जेव्हा मला माझ्या पतीची आठवण येते तेव्हा मी असंच रडते. थोड्याच वेळासाठी वातावरण गंभीर आणि दुःखमय होऊन जातं. काही वेळ शांतता पसरते. नंतर रितिका गोपाळकडे पाहून विचारते, आणि तुम्ही कुठून आलात आहात आणि काय करता? त्यावर गोपाळ उत्तर देतो की, मी दिल्लीचा राहणारा आहे. माझ्या आई-वडिलांचा मी एकुलता एक मुलगा आहे. मला फिरण्याची खूप आवड आहे. शिक्षण घेत असतानाही मी वेळ मिळेल तसं फिरायला जायचो आणि आजही असंच फिरायला निघालो होतो, पण अचानक पाऊस आल्यामुळे मी येथे आलो आणि तुझ्या घरी आलो. रितिका गोपाळला विचारते, तुम्हाला जेवायला जेवायचं आहे का? गोपाळ सुरुवातीला नकार देतो. त्याने अजून काही खाल्लेलं नव्हतं. त्याचा विचार होता की हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर काहीतरी खाईन. पण त्याला रितिकाला त्रास द्यायचा नव्हता म्हणून तो नकार देतो. मात्र रितिका त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव ओळखते. तिला कळून चुकतं की तो खरंच भुकेला आहे. ती हसत म्हणते, काही अडचण नाही, मी स्वयंपाक करते. मी सुद्धा अजून जेवलेली नाही. तुम्ही खाणार तर मी सुद्धा जेवन. हे ऐकून गोपाळ होकार देतो. रितिका दोघांसाठी जेवण बनवते आणि तेथेच घेऊन तिथे दोघंही बसलेले असतात. मग ते एकत्र बसून जेव जेवायला लागतात. आता त्यांची ओळख झाली होती. त्यामुळे दोघांनाही एकमेकांसोबत अस्वस्थ वाटत नव्हतं. आता त्यांना जाण जाणवत होतं की नव्हतं की ते एकमेकांसाठी अगदी ओळखीचे झाले आहेत. जेवण झाल्यानंतर त्यांच्यात आणखीन गप्पा सुरू होत्या. गोपाळ त्याच्या आईवडिलांबद्दल सांगतो आणि रितिकासुद्धा तिच्या कुटुंबाबद्दल सांगते. गप्पा मारता मारता दोघं हसत राहतात, मज्जा करू लागतात. गप्पांदरम्यान गोपाळ सहज म्हणतो, अगं तुझं वय अजूनही काहीच झालेलं नाही. तू दिसायलाही खूप सुंदर आहेस, मग दुसरं लग्न का करत नाहीस? पुन्हा पुन्हा हसत खेळत आनंदी आयुष्यात जगता येईल. हे ऐकून रितिका पुन्हा उदास होते आणि हलक्या त्या आवाजात म्हणते की मी एक अभागी स्त्री आहे. कोण माझ्यासारख्या विधवेशी लग्न करेल? कोण असेल जो माझ्या भूतकाळाकडे न पाहता मला स्वीकारेल? रितिका पुन्हा दुःखी होते. हे पाहून गोपाळ हसत एक हलका फुलका विनोद करतो, अगं एकदा माझ्यासोबत दिल्लीला चल, तुझ्या मागे मुलांची रांग लागेल. हे ऐकून रितिकाच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू उमटतं आणि दोघंही मोठमोठ्याने हसतात. हसता हसता रात्र कधी संपली त्यांना कळतच नाही. सकाळ होते. बाहेरचा पाऊसही आता थांबलेला असतो. गोपाळला जाण्याची वेळ झाल्याचं जाणवतं. तो म्हणतो, मला आता निघायला हवं. जर कोणी मला इथे पाहिलं तर उगाच तुमची बदनामी होईल. मी कधीही असं होऊ देणार नाही. हे ऐकून तो आपलं सामान उचलतो आणि दरवाजा उघडतो. पण गोपाळच्या जाण्याचा विचार जसा रितिकाच्या मनाला येतो तसं तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता पसरते. जणू ती म्हणत असे, कृपया जाऊ नका प्लीज, थांबा ना. तरीही गोपाळ पुढे जात राहतो. रितिका त्याच्या मागे मागे दरवाजापर्यंत येते आणि जेव्हा गोपाळ जात असतो तेव्हा ती त्याच्याकडे खूप विचित्र नजरेने पाहत असते. जणू काही ती मोठ्याने ओरडून सांगू इच्छिते की तुम्ही थांबा, जाऊ नका प्लीज. आणि त्या त्याचवेळी तिला खूप रडावंसंही वाटतं. पण ती स्वतःवर कसंबसं नियंत्रण मिळवते, कारण त्यांच्या जाण्याने तिला खूप दुःख झालेलं असतं.
गोपाळ थोडा पुढे जातो आणि मग मागे वळून पाहतो तेव्हा त्याला रितिकाचा चेहरा दिसतो. तो चेहरा पाहून त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण होते. खरं तर तो आत्तापर्यंत रितिकाशी खूप घनिष्ठ झाला होता, पण सध्या त्याला निघायलाच हवं होतं. त्या ठिकाणी तो थांबू शकत नव्हता. यानंतर गोपाळ हळूहळू घरी प परततो, पण घरी आल्यावरही तो तसाच उदास आणि निराश राहतो. सुरुवातीला त्याचे आईवडील विचार करतात की कदाचित तो नुकताच फिरून आला असल्यामुळे थोडा दमलेला किंवा शांत असेल. पण जेव्हा चार पाच दिवस होऊन जातात आणि तरीही त्याच्या वागण्यात काहीच फरक पडत नाही, तेव्हा त्यांना काहीतरी गडबड असल्याची जाणीव होते. गोपाळ ना कुणाशी व्यवस्थित बोलतो, ना कुठल्या गोष्टीमध्ये रस घेतो. याआधी तो जेव्हा कुठेही फिरायला जायचा तेव्हा परत आल्यावर खूप काही सांगायचा. कुठे गेला, काय पाहिलं, काय अनुभव आले आणि आईवडिलांनाही तो जागोजागी फिरायला जाण्याचा सल्लाही द्यायचा. पण यावेळी मात्र तो गप्पच होता. फक्त जेवण करायचा आणि नंतर आपल्या खोलीत जाऊन झोपून राहायचा. हे सगळं पाहून त्याचे वडील चिंतेत पडतात. शेवटी एक दिवस जेवताना ते विषय काढतात आणि विचारतात, बेटा, जेव्हापासून तू परत आलायस तेव्हापासून तुझ्या वागण्यात काहीतरी वेगळंच दिसतंय. नक्की काय झालंय? तू इतका उदास का आहेस? गोपाळ सुरुवातीला ही गोष्ट टाळण्याचा प्रयत्न करतो, पण आई वडील त्याला चांगले ओळखत असतात. त्यांना समजतं की तो काहीतरी, म्हणून ते पुन्हा विचारतात, बेटा, आम्ही तुझे आई वडील आहोत. तुझ्या मनात काय चाललंय ते सांगू शकतोस. कदाचित आम्ही मदत करू शकू. शेवटी गोपाळ त्यांना पूर्ण सत्य सांगतो. तो म्हणतो की बाबा, मला तेथे रितिका नावाची एक मुलगी भेटली. ती खूप सुंदर आहे, पण तिच्या आयुष्यात खूप दुःख आहे. तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला आहे आणि ती एकटीच त्या घरामध्ये राहते. मला ती खूप आवडली आणि असं वाटतं की मी तिच्यावर प्रेम करायला लागलोय. म्हणूनच मी इतका उदास राहतोय. जेव्हा आई वडील ऐकतात की त्यांचा मुलगा एका विधवेच्या प्रेमात पडला आहे, तेव्हा सुरुवातीला त्यांना यावर विश्वासच बसत नाही. पण जेव्हा ते सगळं शांतपणे समजून घेतात आणि गोपाळ ज्या पद्धतीने रितिकाबद्दल सांगत असतो ते पाहून त्यांना समजतं की त्याचं तिच्यावर खरोखर मनापासून खूप प्रेम आहे.
गोपाळच्या वडिलांनी स्वतः प्रेमविवाह केला होता, त्यामुळे त्यांना प्रेमाच्या भावनांची कल्पना होती. म्हणूनच ते गोपाळला म्हणतात की, ठीक आहे बेटा, जर असं असेल तर आपण तिच्या तिच्याशी जाऊन बोलूया. गोपाळला हे ऐकून आनंद तर होतोच, पण त्याचवेळी भीतीही वाटते. काय झालं तर? रितिकाने मला नकार दिला तर? म्हणून तो आपल्या आईवडिलांना म्हणतो की, असं नाही, मी आधी स्वतःशीच बोलून येतो. कारण आम्ही अजूनपर्यंत एकमेकांप्रती प्रेम व्यक्त केलेलं नाही. कदाचित हे माझ्या मनाचे खेळ असते. मी आधी खात्री करून घेतो. हे सांगून तो पुन्हा एकदा पालमपूरसाठी रवाना होतो. रितिकाच्या घरासमोर पोहोचून तो दरवाजाची बेल वाजवतो. रितिका दरवाजाकडे पाहते आणि तो उघडते. समोर गोपाळ उभा असलेला पाहताच तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर आनंद झळकतो. तिच्या चेहऱ्यावरची चमक स्पष्ट दिसत असते. हे पाहून गोपाळच्या मनात आशेचा किरण जागतो. तो सरळ मुद्द्यावर येत तिला विचारतो विचारतो मी तुझ्याशी लग्न करू इच्छित आहे. जर तुलाही मी आवडत असेल तर मला सांग. हे ऐकताच रितिका गोंधळून जाते. क्षणभर तिला वाटतं की कदाचित ती स्वप्न पाहत आहे. त्यामुळे ती कोणताही प्रतिसाद न देता दरवाजा लावून घेत आत निघून जाते. गोपाळ पुन्हा एकदा दरवाजा ठोठावतो. त्याला समोर पाहूनही रितिका विश्वास ठेवू शकत नव्हती. पण दरवाजा पुन्हा वाजल्यावर तिला कळून चुकलं की हे स्वप्न नाही, हे वास्तव आहे. वास्तवामध्ये घडणारी गोष्ट आहे. ती हळूच दरवाजा उघडते आणि समोर उभा असलेल्या गोपाळला प्रेमाने घट्ट मिठी मारते. गोपाळला समजून चुकतं चुकलं होतं की रितिका त्याच्या प्रेमात होकार दिला आहे. त्यानंतर ते दोघे तिच्या घरात जातात आणि बराच वेळ एकमेकांशी गप्पा मारतात. दोघांनाही आता स्पष्टपणे आपले प्रेम व्यक्त केले होते. गोपाळ रितिकाला विचारतो, जर तुला माझ्याबद्दल इतकं प्रेम होतं तर त्या दिवशी तू का नाही सांगितलंस? रितिका हसत उत्तर देते, गोपाळ, मी तुला सांगू तरी कशी? मी विधवा होते. माझी परिस्थिती खूप वाईट होती. जर मी तुझ्याप्रती माझं प्रेम व्यक्त केलं असतं तर तुला असं वाटलं असतं की मी केवळ तुझ्या संपत्तीच्या मागे आहे. म्हणूनच मी काहीही बोलू शकले नाही. जेव्हा पहिल्यांदा तू मला भेटलास तेव्हा मला वाटलं की जणू माझे पतीच परत आले आहेत आणि आता ते आयुष्यभर माझ्यासोबत राहतील. पण जेव्हा तू निघाला होता तेव्हा मला खूप वाईट वाटलं आणि मी ढसाढसा रडले. हे ऐकून गोपाळ तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, आजपासून मात्र तू कधीही रडायचं नाही. आता मी कायमस्वरूपी तुझ्यासोबत असेन. यानंतर गोपाळ आपल्या आईवडिलांना फोन करतो आणि त्यांना तेथे बोलावून घेतो. तो काही काळ रितिकाच्या घरी थांबतो. त्याचे आईवडीलही लगेच निघतात आणि तेथे पोहोचतात. ते रितिकाच्या आईवडिलांशी बोलण्याची इच्छा व्यक्त करतात. रितिका त्यांना सांगते की तिचे आईवडील सहजासहजी इथे येणार नाहीत. पण गोपाळचे वडील हसत म्हणतात, बेटा, एकदा मला तुझ्या आईवडिलांचा नंबर दे, मी त्यांच्याशी बोलतो आणि बघतो ते कसे येत नाहीत. यानंतर गोपाळने वडील रितिकाच्या आईवडिलांना फोन करतात आणि सांगतात की तुमच्या मुलीवर माझ्या मुलाचं खरंच खूप प्रेम आहे आणि तो तिच्याशी लग्न करू इच्छितो. आम्हाला वाटतं तुम्हीही या लग्नाला सहभागी व्हावं. सुरुवातीला ते ठाम नकार देतात, पण गोपाळचे वडील त्यांना समजावून सांगतात व त्यांच्या भीतीचे विवंचन दूर करतात. अखेर रितिकाचे आईवडीलही मान्य करतात आणि लग्नासाठी तयार होतात. एक दिवस ठरवलं जातं. ज्या दिवशी दोन्ही कुटुंब एकत्र येणार असतात त्या दिवशी सर्वजण एकत्र जमतात आणि आनंदाने गोपाळ आणि रितिकाच्या लग्नाची बोलणी ठरवतात. लग्न ठरलं होतं आणि त्यानंतर गोपाळ आणि रितिकाचा आनंदाने विवाह होतो. लग्नानंतर गोपाळ रितिकाला आपल्यासोबत दिल्लीला घेऊन जातो आणि तिथेच तिच्यासोबत नांदू लागतो. त्यांच्या लग्नाला आता सुमारे सहा वर्ष झाली आहेत. या सहा वर्षात त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली आहे. सध्या ते दोघंही आपले जीवन आनंदाने आणि समाधानाने व्यतीत करत आहेत. त्यांना कोणतीही अडचण नाही. गोपाळने पालमपूरमधील रितिकाच्या नावावर असलेल्या घराचे नूतनीकरण करून घेतले आहे आणि त्याची दुरुस्तीही करून घे दिली आहे. अधूनमधून ते तिथे फिरायला जातात. जेव्हा रितिकाच्या शेजाऱ्यांना तिच्या सुखी आयुष्याबद्दल समजतं तेव्हा ते सुद्धा आनंद व्यक्त करतात, कारण त्यांना ठाऊक होतं की रितिका एकेकाळी किती दुःखी आणि एकटी होती. तर मग ही होती आजची कथा. एक अशी मुलगी जिथं पहिलं प्रेम तिला एकटीला सोडून गेलं, पण तिला पुन्हा एकदा खरं प्रेम मिळालं आणि आज ती आनंदी जीवन जगत आहे. ही गोष्ट दाखवते की प्रेम हे सामाजिक बंधनापेक्षा मोठं असतं आणि खरं प्रेम आयुष्याला नवी दिशा देऊन जातं. तर मग ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.